इकडे तिकडे बघेपर्यंत ते चालू होतंच, नेहमीच असं व्हायला. तर नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तुम्ही म्हणता मॅडम हे आधीचं काही बोलू नका, आम्हाला काही आवडत नाही, पण मला फार आवडतं, त्यामुळे मी बोलते. तर तुम्ही म्हणाल आता काय खाल्लं तुम्ही, आधी खाऊन घ्यायला येत नव्हतं काय? आता तुम्हाला एक गंमत सांगते बरं का. संध्याकाळची वेळ आहे आणि साधारणतः 6ला आपण एक चहा झाला माझा आणि आता 7 वाजलेले आहेत, अजून जेवायला वेळ आहे तास दीड तास, आणि प्रचंड भूक लागते ह्या वेळेला. कदाचित त्या शुगरच्या गोळ्या वगैरे सुरू आहेत म्हणून असेल किंवा काहीतरी असेल, पण खूप सारी भूक लागते, अस्वस्थ होतं मग. म्हणून मग रोजचा आमचा संध्याकाळचा 7 वाजता आम्ही करून ठेवला बरं का, तुम्ही पण घेऊ शकताय. साधारणतः दर 2 दिवसाला असा हा भडंग करते मी, ताजा ताजा दर 2 दिवसाला करायचा. म्हणजे 10 रुपयाचे चुरमुरे दर 2-3 दिवसाला आणायचे, त्याच्यात भरपूर शेंगदाणे घालायचे, असे मस्त भरपूर शेंगदाणे घालायचे, कढीपत्ता घालायचा, मस्त फोडणी करायची. फोडणीत हळद हिंग जास्त घालायचं, तिखट पण घालायचंच, पण हळद आणि हिंग हे जरा जास्त घालायचं फोडणीमध्ये, तेलाच्या फोडणीमध्ये. आणि मग नंतर मीठ घालायचं. चिरमुऱ्याला मीठ जरा कमी घालायचं असतं, कारण की जर का तुम्ही पोह्याला मीठ ज्या पद्धतीने घालता त्या पद्धतीने जर का तुम्ही चुरमुऱ्याला मीठ घातलं पडलं तर नाही पडलं नाही <clears throat> तर मग पोह्याला जास्त मीठ लागतं आणि चुरमुऱ्याला कमी मीठ लागतं. त्यामुळे चुरमुऱ्याला मीठ घालताना जरा बेतानी घालावं लागतं. मस्त झाला कुरकुरीत, आवाज आला का तुम्हाला? मस्त झाला. आणि हा एवढा असा प्लेट भरून जर का खाल्ला आत्ता तर एवढं छान वाटतं. आणि बऱ्याच वेळेला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर हे सुद्धा बारीक चिरून त्याच्यामध्ये घालायचं आणि सोबत एखादी आंब्याची फोड, आता आंब्याची सीझन आहे, कैरीची फोड सोबत मस्त वाटतंय अशी घरगुती भेळ खायलासुद्धा मला तर फार आवडतं. आणि मुख्य म्हणजे जी सारखी सारखी भूक लागते ह्या वेळेला आपल्याला, तर इतर काहीतरी खाण्यापेक्षा आपलं असं हलकं खाल्लं की बरं असतं पोटालासुद्धा. तर त्यामुळे साधारणतः ह्या वेळेला आमच्या घरात हेच खाल्लं जातं, म्हणजे भडंग भेळ असं करून खाल्लं जातं. आज आता ताजा केला आहे भडंग म्हणून मग नुसताच भडंग खायचा आणि मग उद्या आणि परवा 2 दिवस त्याच्यामध्ये भेळ करून खायची. साधारणतः 10 रुपयाचं हे आम्ही रोज खातो, आम्ही दोघंजणं.
तुम्हाला माहिती आहे की मी आता <clears throat> हे असलं आणून ठेवत असले असल्या बाटल्या, आणि साधारणतः एक बाटली मी आणि हे असे रोज <laughs> पित असतो. असं असं तर तुम्ही सुद्धा भडंग खाऊ शकता आणि आत्ताच केलेलं आहे. <laughs> तर हे असं रोज प्यायचं, त्याशिवाय आपली तरी हौस कशी पूर्ण होणार हो. कधीतरी आपण फिरायला जाणार त्यावेळेला हे असलं खाणार पिणार. मुलं बघा, तरुण मुलं कसं हे असलं रोज खातात पितात. मांजर आलं बघा, त्याला दूध घालता काय बघा, आणि दूध काढून पण ठेवा, नंतर तापवते मी, पिशवी बाहेर काढून ठेवा. आणि <clears throat> असं तुम्ही म्हणता की कोल्ड्रिंक्स कशाला रोज पिता वगैरे, तर अहो ही एक 250 mlची बाटली आहे, ही तिघात मिळून प्यायची. म्हणजे मी पिणार, मग निम्मी ही पिणार, हे पिणार, आणि त्याच वेळेला कोणी ना कोणीतरी आपल्याकडे येतच असतं, <clears throat> म्हणजे मावशी वगैरे कोणतरी, मग त्यावेळेला त्यांना पण द्यायचं. असं तिघांच्यात मिळून हा एवढा प्यायला तर बिघडलं कुठं रोज, किंवा अगदीच कोण नसलं दोघांच्यात मिळून हा प्यायला तरी 125-125 ml होणार, आणि ते प्यायला तर कुठं बिघडलं. <laughs> गंमत तुम्हाला सांगते बरं का. आता ही रिकामी बाटली कालची, असे हे बाटल्या इकडे तिकडे आमच्या घरामध्ये पडलेल्या असतात, साठवून ठेवतो आपण बाटल्यात. का तुम्हाला सांगते, आता ह्याचीच गंमत सांगते. मला असं वाटलं की मी हे <clears throat> cold drink गार करायला ठेवलेले, <clears throat> परंतु हे साधं पाणी. <laughs> तर मी काय करते, ह्या ज्या रिकाम्या बाटल्या आहेत ना, मग तुम्ही म्हणता सुरुवातीचा फापट पसारा फार सांगता आणि विषयाला सुरुवात करत नाही. विषयाला सुरुवात माझी कधीच झाली, वेगवेगळ्या पद्धतीचे विचार, कारण आपल्या ह्या बायकी गप्पा असतात आणि त्याच्यात आपण बरेच विषय कव्हर करत असतो. तर ही जी आपली कालची बाटली आहे, तर ह्या बाटल्या मी टाकत नाही, तर ह्याच्यामध्ये आपल्या घरातलं जे काही पाणी असतं प्यायचं ते मी पाणी याच्यात भरते आणि ह्या फ्रीजला ठेवते. समजा घरात घरी कोणी आलं, पाणी मागितलं, तर मी भांड्यातनं द्यायच्याऐवजी अशा बाटल्याच देते प्या म्हणून, आणि त्यांना सांगते की हे प्यायचं पाणी आहे. कारण तुम्हाला सांगते <clears throat> बऱ्याच वेळेला आता हे एवढं पाणीसुद्धा तसं जास्त होतं बरं का, आणि पाण्याची एवढी टंचाई आहे, तर माझ्याकडे छोट्या बाटल्या पण आहेत ह्याच्यापेक्षा, म्हणजे 100 मिलीच्या पण बाटल्या आहेत, तुम्हाला माहिती आहे ते केसरी नाही का ड्रिंक, तर आता इथं नाही आहे, नाही तर ते दाखवलं असतं. तर त्या बाटल्या मी पाणी भरून ठेवते, कोणीही आलं तरी त्याच बाटल्या देते. माणूस किती पाणी पितं एका वेळेला, <coughs> 2 घोट पाणी पितं आणि बाकीचं पाणी वाया जातं. आणि आत्ताच्या कंडिशनमध्ये वाया घालवायला आपल्याजवळ पाणी नाही. एकतर पाणी आपण बऱ्याच वेळेला विकत आणतो, आमच्या घरात तर आम्ही उकळून गार पाणी पित असतो. आणि तिसरी गोष्ट म्हणजे पाणीच 5-5 दिवसांनी येतं, त्यामुळे आमच्याकडे फुकट घालवायला पाणी नाही. त्यामुळे पूर्वी कसं एवढा मोठं फुल ग्लास भरून पाणी देत होतो, तर त्यातनं बाहेर पडलेलो आहोत आम्ही. तर एवढी बाटलीसुद्धा भरून पाणी देणं शक्य नाही आहे आत्ता प्यायला. कोणी आलं, कारण की एवढं पित नाही माणूस, निम्मं पितं निम्मं ठेवतं, तर ते आपण वेस्ट करावं लागतं, टाकावं लागतं पाणी. आणि प्यायचं पाणी समजा इतर पाणी असेल तर आपण झाडाला वगैरे घालू शकतो, पण प्यायचं पाणी असतं ते, आणि ते प्यायचं पाणी विकत आणलेलं पाणी बऱ्याच वेळेला आपण वाया घालवू शकत नाही. त्यामुळे माझ्याकडे अशा 100 मिलीच्या छोट्या छोट्या बाटल्या आहेत, इथं नाही आहेत, ती दाखवली असती बाटली. तर छोट्या ज्या बाटल्या आहेत तर त्याच्यामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे फ्रीजमध्ये. इतर वेळेला त्याच्यामध्ये केसरी हेल्थ ड्रिंक असतं, तुम्ही बघता मी बऱ्याच वेळेला पित असते ते. तर नंतर त्याच्यात पाणी भरून ठेवायचं आणि कोणी आलं तरी तेवढंच द्यायचं. 100 मिली जे पाणी आहे ते सहजपणे माणूस पितं. आणि ती बाटली त्यांना पण त्या काही वेळेला त्यांना छान वाटतं की ही पर्समध्ये घेऊन जायला घेऊ का मी, घ्या म्हणते मी त्यांना, ती बाटली घेऊन जावा. आणि काही जण तशीच ती बाटली ठेवतात, पुन्हा स्वच्छ देऊन ठेवू शकतो आपण. तर तुम्हाला माहिती आहे मी साधारणतः 40 बाटल्यांना 170 रुपये वगैरे समथिंग असे लागतात त्याला, आणि ह्याला मात्र 24 बाटल्याला 170 वगैरे असे लागतात. तर अशी ही कहाणी मी रोज सांगत असते, कारण की आत्ता उन्हाळ्याचे दिवस आहेत. मग तुम्ही म्हणता हे असं कोल्ड्रिंक रोज पिणं चांगलं का, त्याच्यापेक्षा कैरीचं पन्हं करून प्या. तर तुम्हाला एक सांगते, कैरीचं पन्हंसुद्धा मी ट्राय केलं <clears throat> तर मला त्यानं घसा धरतो रोज पिलं तर. तर त्यामुळे तेवढंच ते हळदी कुंकवाला जेवढं देतात तेवढंच ते कैरीचं पन्हं प्यायचं. एवढं काही रोज पन्हं पिणं मला तरी काही शक्य नाही, घसा धरतो. आणि एकदा घसा धरला, सर्दी झाली, खोकला झाला की मग ते पुढचं महिनोन महिने प्रकरण चालू राहतं. तर त्यामुळे हळदी कुंकवाला गेल्यावरती जेवढं पन्हं देतात प्यायला तेवढंच प्यायचं आणि त्याच्यातच खुश व्हायचं. तसं तर आमच्याकडे आम्ही कैऱ्या रोज खात असतो. तुम्हाला माहिती आहे की कैरी जी आहे ती कच्ची कैरी कापून त्याला हळद, मीठ, हिंग घालून आणि तिखट असं घालून ठेवलेलं असतं. मी असं एवढं बाऊलमध्ये करून ठेवलेलं असतं आणि असं जेवताना आम्ही मस्त खातो किंवा असं नाश्ता करताना खातोच खातो. पण पन्हं काही मला तेवढं ते सहन होत नाही, मला स्वतःला सहन होत नाही. तर तुम्ही जे मला कैरीचा पन्हाचा ऑप्शन सांगितला तर त्यामुळं तो जमत नाही मला. नारियल पाणी तर तुम्हाला मी सांगते की 30, 35, 40 रुपयाला एवढंसं नारियल पाणी येतं, तर त्यामुळं तोही ऑप्शन काही रोजच्याला परवडत नाही. पण उसाचा रसाचा गाडा आमच्या इथे दर गुरुवार आणि शनिवार येत असतो, तर आम्ही शक्यतो तो उसाचा रस 1/2 करून पित असतो, कारण आम्हाला दोघांनाही शुगर आहे.
पण तुम्ही म्हणाल मग शुगरवाले असून कसं काय उसाचा रस पिता, पण त्यातले इतर विटॅमिन्सही तेवढेच महत्त्वाचे असतात. आणि मी तुम्हाला नेहमी म्हणते की आम्ही जी शुगर आठवड्यातनं 2-3 वेळा शुगर तपासत राहतो आम्ही, कारण की घरात ग्लुकोमीटर आहे आणि त्यामुळे आपली शुगर कंट्रोलमध्ये आहे की नाही हे आम्ही बघत असतो. आणि त्यामुळे थोडंसं ज्याच्यामधनं आपल्याला खूप सारी विटॅमिन्स जातात अशा ह्या गोष्टीही आम्ही खात असतो. तुम्ही खायच्या की नाही हा तुमचा प्रश्न आहे, तुमचा डायबिटीस हा तुमच्या किती कंट्रोलमध्ये आहे तुम्ही ठरवा, किती व्यायाम तुम्ही करता, इतर तुम्ही काय गोड खाता. आम्ही इतर काहीही साखरेचे पदार्थ आमच्या घरात मिठाया वगैरे काहीही नसतात, लाडू वगैरे आम्ही अजिबात करत नाही, बर्फी वगैरे असलं आम्ही खात नाही, चहातसुद्धा आम्ही साखर घेत नाही. तर आणि शेवटी आपण म्हणतो की गूळ घ्यावा, गूळ घ्यावा, शेवटी गूळ कसा तयार करतात हा जर का तुम्ही तिथे जाऊन बघितलात तर लक्षात येतं की काही नाही, हे बहीण भाऊच आहेत, साखर काय आणि गूळ काय, उगाचच आपण म्हणायचं, पण हे बहीण भाऊच आहेत, सख्खेच बहीण भाऊ आहेत. मग आपण म्हणतो सेंद्रिय गूळ, सेंद्रिय गूळ, तर तेही तुम्ही जरा जाऊन बघून या, स्वतः जाऊन त्या काय गुऱ्हाळ म्हणतात ना हो त्याला, रसाचे गुऱ्हाळ, त्या ठिकाणी जाऊन बघून या कसं गूळ तयार करतात ते बघून या. आणि मग तुमचं तुम्हीच ठरवा की सेंद्रिय असेंद्रिय काय ते सगळं तुमचं तुम्हीच ठरवा, मी काही यामध्ये बोलणार नाही, कारण की <clears throat> मी स्वतः डोळ्यांनी काही गोष्टी बघून आलेली आहे. आपण सेंद्रिय सेंद्रिय म्हणून ज्या गोष्टीचा खूप मोठा असा हे करतो, काय इश्यू करतो की आम्ही सेंद्रिय भाजी खातो, आम्ही येऊ करतो, आम्ही तेव करतो, मला माहीत नाही ते कितपत सेंद्रिय असतं ते. आणि सेंद्रिय एवढं खाणं एवढ्या आपल्या पूर्ण फॅमिलीला ते परवडतसुद्धा नाही, तर रोजचं परवडणंसुद्धा फार आवश्यक आहे. तर तोही तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, तुम्हाला नेहमी परवडत असेल. आणि असंही नाही ना की सगळं सेंद्रिय खाल्लं, सगळं डाएटवर तुम्ही असलं म्हणून आजारी पडणार नाही याची काही कोणी तुम्हाला गॅरंटी देऊ शकत नाही, लक्षात ठेवा. मी खूप लोकांना बघितलेलं आहे, अगदी त्यांची डाएट, लाईफस्टाईल सगळंच इतकं छान आहे तरीसुद्धा ते आजारी पडतच असतात. त्यामुळं आजकाल व्हायरल आजार हे खूप जास्त झाले आहेत. बॅक्टेरियल इन्फेक्शन होणार नाही तुम्हाला भलेही, पण व्हायरल इन्फेक्शन हे तुम्हाला होणारच, त्याला काही करता येणार नाही. तुम्ही कितीही स्वतःला जपा, स्वतःला मेंटेन ठेवा, डाएट तुमचं व्यवस्थित ठेवा, योगा प्राणायाम करा. असं पूर्वीसारखं आपण म्हणूच शकत नाही की एवढं माझं वय आहे आणि मी एवढी गोळीसुद्धा खाल्लेली नाही, असं आपण म्हणूच शकत नाही. त्याला फक्त तुमचं <laughs> काय म्हणतात त्याला, नाही असं आपण म्हणू शकत, कारण की आता सगळीकडे व्हायरल इन्फेक्शन आहे. हे आत्ताच्या पॅन्डेमिकमुळे आहे असं नाही आहे, पूर्वीपासूनच व्हायरल इन्फेक्शन जे आहे त्याच्यामुळे या गोष्टी होतात, पण पॅन्डेमिकमुळे बरीच सारी बदल घडलेले आहेत आजारांच्यामध्ये सुद्धा, आणि मग त्यामुळे तुम्हाला आजार हा होणारच. व्हायरल इन्फेक्शन झालं तर त्याला तुम्ही कितीही मेंटेन्ड असाल तरी ते व्हायरसेस तुमच्यावरती अटॅक करणारच. तुमची कितीही इम्युनिटी चांगली असली तरी थोडं ना थोडं तुम्हाला त्रास तो होणारच.
तर मला आज कुठल्या गोष्टीवरती बोलायचं होतं, हो, याच सगळ्या गोष्टींच्या ह्या आपल्याला गप्पा मारायच्या होता. आणि एक तुम्हाला जाता जाता मला एक मज्जा सांगायची होती की <clears throat> आज मी एका कार्यक्रमाला गेले होते. एका मुलाचा बर्थडे होता, म्हणजे वाढदिवस होता. तर त्यांनी सांगितलं होतं तुम्ही काही गिफ्ट आणू नका, गिफ्ट आणू नका. तर मी म्हटलं की गिफ्ट आणू नका असं म्हणू नका, लहान मुलांना गिफ्ट आवडत असतात बरं का. तर आपण जर का म्हटलं की मुलांच्या आईवडिलांनी ठरवलं की गिफ्ट देऊ नका म्हणून, तर मुलांना राग येतो. ते म्हणतात कार्यक्रम आमचा आहे, तुम्ही कशाला आम्हाला लोकं आणणारच आहेत ना गिफ्ट, तर ती आमची आहेत गिफ्ट, आमच्यासाठी आणणार आहेत, आणि म्हणून तुम्ही म्हणताय की गिफ्ट आणू नका, तर आम्हाला गिफ्ट पाहिजेत. मुलांचं असं स्पष्ट म्हणणं असतं की आम्हाला गिफ्ट पाहिजेत. तर तरीसुद्धा मी त्यांना विचारलं की गिफ्ट आणू का, का आणायचं का लहान मुलाला? नाही म्हणले, आम्ही गिफ्ट घेणार नाही, आम्ही गिफ्ट घेणार नाही, आम्ही पाकीट घेणार नाही. ओके म्हटलं. बरं, चॉकलेट तर हल्ली मुलांना खाऊ देत नाहीत. मग म्हटलं आता काहीतरी नेलं पाहिजे बुकेनी वगैरे काय, म्हणजे फुलं बिलं देऊन काय मुलं काय खुश होणार नाहीत ना. तर मला एक आपलं सहज सुचलं बरं का. तर माझ्याकडे ही अशी छोटीशी बाटली होती ही, तर मी ही नव्हती, ती दुसरी मँगो ड्रिंकची होती. तर मग ती मी घेतली विकत आणि मी गेले आणि मग ती बाटली मी त्यांना दिली. अर्थात प्रचंड ऊन होतं आणि भयंकर उकडत होतं सगळ्यांना त्यावेळेला. आणि ते हेल्थ ड्रिंक मी दिल्यानंतर तुम्हाला सांगते की त्या आईवडिलांना पण खूप आनंद झाला आणि त्या मुलाचा तर आनंद गगनात मावेना असा झाला, कारण की बाकीच्या कुठलेच गिफ्ट आईने घेऊन दिलेले नव्हते आणि ते गिफ्ट मात्र आईनेही घेतलं, कारण की आईलाही खूप तहान लागलेलीच होती, त्या मुलालाही अगदी म्हणजे खूप आनंद झाला. तर असंही काहीतरी आपलं वेगळं वेगळं काढावं आपण शोधून. आणि मुलांचे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा आपण अजिबात म्हणू नये की मुलांना गिफ्ट देऊ नका, गिफ्ट देऊ नका, कारण मुलांना ती गिफ्ट हवी असतात. आपण ठरवायचं काय गिफ्ट द्यायची. तुम्ही खूप मोठी गिफ्ट जर का दिली तर तेही खूप चुकीचंच आहे ना. आता परवाच एका कार्यक्रमाला मी गेले होते, तर तिथे तुम्हाला सांगते एक 5 वर्षाच्या मुलाला त्यांनी काय गिफ्ट दिलं माहिती का? ड्रोन दिला. कितपत योग्य होतं सांगा हो. आणि तो ड्रोन तर कोण उडवणार होतं, घरात आज मोठीच माणसं उडवणार होती. पण ड्रोन वापरायला ड्रोन कॅमेरा असतो तो शेवटी, आणि तुम्ही जर का असा घराच्या वर उडवला तर त्यांनी बऱ्याच साऱ्या आजूबाजूच्या ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यावर त्या कॅमेऱ्यामध्ये अशा चित्रित होतात. तर त्यामुळे त्याला अलाउड नाही आहे बरं का ते, म्हणजे कायदेशीररित्यासुद्धा अलाउड नाही आहे ड्रोन. तुम्हाला कुणाच्या तरी घरावरती असे ड्रोन उडताना दिसतात का? नाही ना. तर मग तो ड्रोन उडवण्यासाठी मग त्यांनी ती ट्रिप काढली आहे आणि त्या ट्रिपला ते जाऊन तिथं शेतामध्ये तो ड्रोन उडवणार आहेत. पण ड्रोन वगैरे असल्याही गोष्टी मुलांना देऊ नका, कारण की ते काही योग्य नव्हे. आणि मुळात ड्रोन कॅमेरा जो आहे तो साधारणतः कुठे उडवायचा कुठे उडवायचा नाही आणि त्याला परमिशनसुद्धा लागते. तर ह्याही गोष्टी माहीत पाहिजेत, कारण की आजकाल सगळ्याच गोष्टी ऑनलाईन विकत मिळत असतात आणि मुलं कधी आपल्या फोनवरून ह्या सगळ्या गोष्टी ऑर्डर करतात कळत नाही. असंच एका ठिकाणी मी बघितलं की त्या मुलांनी स्वतःचे जे साठवलेले पैसे असतात, पिगी बँक असते, त्यातले पैसे घेऊन त्या म्हणजे अशीच एक वस्तू त्यानं मागवली जी लहान मुलांनी मागवण्यासारखी नव्हती आणि आईला ती वस्तू घरी आल्यावरच कळलं की ही वस्तू त्या मुलांनी मागितलेली आहे. तर आणि मुलांनी स्पष्ट सांगितलं, मी कुठे तुझ्याकडे पैसे मागितलेत, मला जे पिगी बँकमधले, माझ्या पिगी बँकमधले मी पैसे घेतलेले आहेत. तर हेही जरा चुकीचंच आहे, इथेही आपल्याला लक्ष द्यायला लागतं. मुलांना कळत नाही कुठल्या वस्तू मागवाव्यात कुठल्या वस्तू मागवू नयेत. तर अशा ह्या आपल्या बायकी गप्पा बऱ्याच साऱ्या विषयांवरती आपण बोलत असतो. आज तुमच्या लक्षात आलं आहे का की ही माझी खूप ओल्ड साडी आहे बरं का, खूपच ओल्ड साडी आहे आणि यावरचं हे डिझाईन अशा पद्धतीचं आहे, अशा पद्धतीचं हे डिझाईन आहे पूर्ण निऱ्यांवरती. आणि म्हणून मी हे ब्लाऊज पीस मला दिसलं दुकानामध्ये आणि माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे ही अशी ही साडी आहे आणि याच्यावरती हे मॅचिंग होणारं आहे, कारण इथेही अशीच डिझाईन आहे. तर म्हणून तेवढ्यासाठी मी हे ब्लाऊज पीस विकत घेऊन शिवलेलं आहे. अर्थात हे बऱ्याच साड्यांवरती होतं, पण <clears throat> ह्या साडीसाठी मला त्या ब्लाऊज पीसची बघितल्यावर आठवण झाली. तर हे अशा पद्धतीने ह्या साडीवरचं हे ब्लाऊज, हे अर्थात हे तिसरं का चौथं ब्लाऊज आहे या साडीवरचं, कारण ह्यावरचं जे ब्लाऊज होतं ते या पद्धतीचं होतं, सुळसुळीत शिवून झालं होतं, पण ते इथे नंतर बरीचशी ब्लाऊज जी असतात ना ती या ठिकाणी फाटतात किंवा या ठिकाणी फाटतात अशी, आणि मग ती टाकूनच द्यावी लागतात. ती अजिबात चांगली दिसत नाहीत, कारण की बरोबर शिवणीमध्ये जातात, खिसतात, आपण त्याला म्हणतो खिसतात. तर काही काही ब्लाऊज पीस हे खिसतात, बऱ्याच चांगल्या चांगल्या साड्यांचे सुद्धा ब्लाऊज पीस खिसतात आणि मग ते ब्लाऊज टाकून द्यावे लागतात. त्यामुळं आपण टेलरिंग मावशींना विचारलं पाहिजे टेलरला की हे ब्लाऊज खिसणारं असेल तर शिवू नका बरं का. पण टेलरिंग मावशीसुद्धा बऱ्याच वेळेला म्हणतात की आम्ही ते सांगायला जात नाही, कारण की त्यांनाही ब्लाऊज शिवायचा असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काही काही कस्टमर असतात त्यांचं म्हणणं खिसलं तर खिसलं, आम्ही त्याच्यावरती आणि दुसरं घेऊ, पण आत्ता आम्हाला मॅचिंगच घालायचं आहे, असंही गिऱ्हाईक असतात काही काही. तर हेही सांगायचं होतं की काही काही ब्लाऊज खिसतात, त्याप्रमाणे माझं ह्या ऑफ व्हाईट कलरचं हे असं ट्रान्सपरंट आहे ना, तर तसं ते ब्लाऊज होतं आणि ते माझं खिसलं आणि मग मी ते घालू शकलं नाही. खिसलं म्हणजे फिसकलं म्हणतात त्याला असं. तर बरोबर ज्या ठिकाणी असं ओढलं जातं ब्लाऊज त्या ठिकाणी ते खिसतं. बरोबर या ठिकाणी खिसलं तर तुम्ही काहीच करू शकत नाही, या ठिकाणी खिसलं तर काहीच करू शकत नाही, टाकावंच लागतं ते ब्लाऊज. आणि अशी कितीतरी ब्लाऊज ही टाकावी लागतात, कारण आपण आजकाल फिटिंगची ब्लाऊज शिवत असतो.
तर असो, आजच्या आपल्या ह्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या? बरेचसे मी विषय तुमच्या आवडीचे आणि तुमच्या रोजच्या जीवनातले असतात ते मी घेत असते गप्पा मारण्यासाठी. तर तुम्हाला कशा वाटत आहेत आपल्या ह्या बायकी गप्पा? तर बाय.